नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मंडळी, कामगार वस्तीत राहणारे कामगार मंडळी आणि या कामगार वस्तीतल्या काही महिला कामगार देखील अवतीभोवती असतात. एकाच कंपनीमध्ये एक जोडपं काम करत होतं. महिला ही कामगार होती आणि त्याच कंपनीमध्ये एक तरुण हा देखील कामाला होता. मंडळी, ही घटना आहे बजाजनगर, छत्रपती संभाजीनगरच्या MIDC मधली. पहिल्यांदाच भेटले आणि त्याच भेटीच्या दरम्यान शरीर संबंध देखील प्रस्थापित झाला. बजाजनगर MIDC Chhatrapati संभाजीनगरमधली ही घटना. सुनील नावाचा एक युवक होता, त्याचं वय 28 वर्ष होतं आणि शीला नावाची एक महिला होती, तिचं वय 32 वर्ष इतकं होतं. एका कंपनीमध्ये हे दोघे जण सोबतच काम करायचं आणि काम करत असताना त्यांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर हे प्रेमात झालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला जी 32 वर्षीय शीला नावाची महिला होती ती विधवा होती. निश्चितच विधवा महिला असल्यामुळे आणि कंपनीत काम करणारी असल्यामुळे या दोघांमध्ये तशा पद्धतीचं बोलणं देखील झालं आणि या बोलण्याचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. मंडळी, 5 फेब्रुवारी रोजी या सुनीलने आपल्या आयुष्यात खूप खतरनाक केलं. काय केलं ते जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओमधनं. मंडळी, 15 जानेवारी रोजी शीला आणि सुनील हे दोघे पहिल्यांदा भेटले आणि पहिल्या भेटीतच त्यांचे शरीर संबंध प्रस्थापित झाले. एकमेकांच्या मर्जीने हे शरीर संबंध झाल्याचं कळतं. पुढे 15 दिवस सलग हे भेटत गेले, वेगवेगळ्या ठिकाणी भेटत गेले, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे शरीर संबंध आले आणि हे येत असताना सुनील ज्याचं वय 28 वर्ष होतं आणि शीला जिचं वय 32 वर्ष इतकं होतं, ही त्यापेक्षा वयाने मोठी होती. पण हे शरीर संबंध झालेत आणि आता तू माझ्याशी लग्न कर असा तगादा या शीलाने सुनीलच्या सोबत लावला आणि हा तगादा लावल्यानंतर सुनील ज्याचं लग्न जमलं होतं, ज्याला लग्न करायचं होतं, त्याने शीला हिला आपल्या आयुष्यात आता असे शरीर संबंध नकोत आणि यापासून मला मुक्तता हवी आहे अशी मागणी शीलाकडे केली. परंतु शीला हिने आपल्यात आता शरीर संबंध झाल्यात आणि तू माझ्यासोबत लग्न केलंच पाहिजे असा तगादा सुनीलकडे लावला. हे सगळं घडत असताना सुनीलने शेवटी सगळ्याच परिसीमा पार केल्या आणि आपल्या समाजामध्ये आपली बदनामी होईल, आपलं लग्न मोडेल आणि या पेचातून कसं बाहेर पडायचं हे त्याला कळालं नाही आणि त्यांनी शेवटी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर जेव्हा त्याचा मोबाईल पोलिसांनी तपासला, त्यामध्ये शीला आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जो संवाद झालेला होता, मॅसेजिंग झालेलं होतं, ते मॅसेजचं चॅट समोर आलं आणि त्यातनं या शीला या महिलेवरती गुन्हा दाखल करण्यात आला. तर अशी ही घटना आहे. सुनीलने या सगळ्या घटनेमध्ये अडकल्यामुळे त्याने त्याचं आयुष्य हे संपवलेलं आहे.